बुद्ध सब त्रैवार जय करके खड़े. आए हिंदू, आए हिंदू, क्यों गवाई तूने मंदिरों की प्रार्थना, क्यों भ्रष्ट ऐसा हो गया सब भूल के आराधना. अरे ख्रिश्चन गिरजाघराकडे चालला, मुस्लिम मस्जिदाकडे चालला, गच्छामि शरणम बुद्ध सब त्रैवार जय करके खडे. गौतम बुद्धाचं नाव घ्यायला, बाबासाहेबांचं नाव घ्यायला लाज वाटत नाही दलित बांधवांना. अरे तुला काय झालं पठ्ठ्या? हिंदू म्हणून घेतो स्वतःला, आराधना नाही करावी वाटत, देवदेव नाही करावं वाटत, वैद्य नाही ओळखावं वाटत. हाय संत दुनिया में जगे तब ही तो रही दुनिया खड़ी, उनके प्रतापों से आज तक नीचे नहीं पड़ी. इतना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य है जग आज तक ना, आज तक ना ढला. ही सृष्टी ज्यांच्या धारण चालते ती संत वेड्या विसरू नको. अरे महिन्याला नाही, तासाला नाही, वर्षाला नाही, प्रति सेकंदाला कमाई आहे विराट कोहलीची. साडे बावीस फुटाचं अंतर पडून गेलेल्या विराट कोहली करता वा हिंदुस्थान टाळ्या वाजवतो. फक्त साडे बावीस फुटाचं अंतर पडून गेलेल्या विराट कोहली करता टाळ्या वाजवू नको. त्याची नीतिमत्ता पा, त्याची नैतिकता पा. वर्ल्ड कपची फायनलची मॅच झाल्या झाल्या आपल्या बायकोला अनुष्का शर्माला घेऊन दुसऱ्या दिवशी प्रेमानंद महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. इतकी त्या पोराची आपल्या धर्मावर श्रद्धा आहे. करोडो रुपये ज्याच्या सेकंदाला अकाउंटमध्ये जमा होतात, सेकंदाला ज्याच्या अकाउंटची डिटेल घ्यावी लागते, तो प्रेमानंद महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो. आणि पाच पाच एकर जमिनी ज्यांच्या घरी आहे त्यांना माझ्या मोतीराम बाबाची, मारुतराव महाराजांची, सोपान काका महाराजांची, गंगागिरी महाराजांची सेवा करायची लाज वाटते. काय साध्य केलं आहे काय रे तुझ्याकडं? नाही माझ्याकडे पैसा आहे. अरे सात कोटी घरं होती रावणाची, सोन्याची जळाली. अख्खी द्वारका होती देवाची सोन्याची, बुडाली. एकाचा त्याच्या समोर जळालं आणि एक त्रैलोक्याचा मालक होता त्याच्या समोर बुडालं. अरे तो ठेवू शकला नाही तर तुझ्या कुठं काढला बे दोन चार चेनी बिनी अंगठ्या बिंगठ्या? तुझी बॅटरी चमकून राहिला. काय मुसात, काय मुसात, काय मुस घे ना उसाच्या बाहेर. चांगलं जग आहे, करतो काय तू उसात?
कोण चालवणार आहे याचा थोडासा अभ्यास करा. महाराज म्हटले एकच आहे तो वैद्य एक पंढरीराव. कोणताही रोगी त्याच्याकडे जाऊ द्या, त्याच्यावर कसा उपचार करायचा त्याला.